वोट जिहादच्या मुद्द्यावरून आरोप आणि प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. मविआ वोट फॉर जिहाद करणार असेल तर मतांचं धर्मयुद्ध इथे लढावं लागेल, त्यामुळे आपण एक जर व्हिडिओ सेफ राहू शकलो तर तुम्हाला विनंती करतोय असं म्हणत फडणवीसांनी मविआवरती निशाणा साधला होता आणि यालाच संजय राऊतांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. महाराष्ट्र धर्म वाचवण्यासाठी आमचं धर्मयुद्ध सुरू असल्याचं राऊत म्हणाले. तर भाजपला संविधान बदलायचंय असंही राऊतांनी म्हटलंय. तर वोट जिहाद हा फडणवीसांचाच शब्द असल्याचं पवार म्हणाले.
आम्ही जे म्हणतोय की ह्या लोकांना, भारतीय जनता पक्षाच्या लोकांना संविधानाविषयी प्रेम नाही, यांना संविधान बदलायचं आहे, ते यासाठी तुम्ही मतदारांवर अशा पद्धतीनं दबाव आणताय, गोंधळ निर्माण करताय. देवेंद्र फडणवीस काय म्हणतात? धर्मयुद्ध. हे काय धर्मयुद्ध आहे का? होय, हे धर्मयुद्ध आहे. आणि हा धर्म कोणता असेल तर हा महाराष्ट्र धर्म ज्याला आम्ही म्हणतो, महाराष्ट्र धर्म, हा महाराष्ट्र धर्म वाचवण्यासाठी, राखण्यासाठी हे आमचं धर्मयुद्ध आहे. फडणवीस असं म्हणतायत काय, आपण असेच एक राहिलो तर पाकिस्तानवर तिरंगा फडकवू. डोकं ठिकाणावर आहे का? कुठली निवडणूक आहे? पाकिस्तानवर तिरंगा फडकवण्याचं वगैरे सोडून द्या, आधी पाकव्याप्त काश्मीर तुम्ही गेल्या 10 वर्षापासून घेतायत ना तुमचे नेते, पाकव्याप्त काश्मीर, तिथे जरा जाऊन तिरंगा फडकवून दाखवा.
मग जिहाद हा शब्द देवेंद्र फडणवीसनी काढला, हा काही इतर कुणी काढलेला नाही. आणि त्याचं कारण काही कॉन्स्टिट्युन्सीमध्ये मायनॉरिटीने महाविकास आघाडीच्या लोकांना मतदान केलं. असं आहे की एखाद्या मतदारसंघात एखादा समाज जास्त असेल, उदाहरणार्थ पुण्याच्या काही भागामध्ये एक विशिष्ट समाज आहे, हिंदू समाज आहे, आणि त्यांनी मतदान केलं भाजपला, तर आम्हाला सवय येते की इथं असंच मतदान होतं. याचा अर्थ तुम्ही काही जिहाद समजत नाही, त्याला मी धार्मिक कलर देत नाही, तिथल्या लोकांची विचारधारा. त्यामुळे वोट जिहाद हा शब्द वापरून विशेषतः देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सरकारने एक प्रकारचा धार्मिक कलर या निवडणुकीला द्यायचा प्रयत्न केलेला दिसतो.
हे <clears throat> मला असं वाटतं की अतिशय खेदजनक आहे की अशा प्रकारे धर्माचा वापर करून शरद पवारांचा पक्ष, उद्धव ठाकरेंचा पक्ष आणि काँग्रेस हे या ठिकाणी वोट जिहाद करतायत. सज्जाद नोमानी उलेमा काउन्सिलचे प्रमुख यांनी 17 मागण्या या तीन पक्षांना दिल्या होत्या. या मागण्या देखील इतक्या भयानक आहेत. 10% आरक्षण मुस्लिमांना द्या. 2012 ते 2024 महाराष्ट्रात जेवढे दंगे झाले त्या दंग्यांमध्ये जेवढे मुस्लिम आरोपी आहेत त्यांच्यावरच्या केसेस सगळ्या परत घेऊन टाका, RSSवर बंदी लावा, अशा प्रकारच्या 17 मागण्या त्यांनी दिल्या आणि या पक्षांनी त्यांना बकायदा पत्र देऊन त्या मागण्या आम्ही मान्य करू असं या ठिकाणी सांगितलेलं आहे.